बीडमधील सुरक्षा व्यवस्थेबाबत राज ठाकरेंनी नाराजी व्यक्त केली आहे. हल्ला होईपर्यंत तुमचे हल्ला होईपर्यंत तुमचे इंटेलिजन्स काय करत होते असा सवाल राज ठाकरेंनी केला आहे. थेट गृहमंत्र्यांना फोन करू का असा पोलिसांना राज ठाकरेंनी सवाल केला आहे. तर बीडमध्ये आज राज ठाकरेंच्या ताफ्यासमोर आंदोलन करण्यात आलं. ठाकरेंच्या शिवसैनिकांनी राज ठाकरेंच्या ताफ्यासमोर हे आंदोलन केलं, जोरदार घोषणाबाजी केली आणि याच संपूर्ण प्रकारावरून raj thackeray यांनी नाराजी व्यक्त केली आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी उदय नागरगोजे. उदय, आज बीडमध्ये जो प्रकार घडला, राज ठाकरेंच्या ताफ्यासमोर जे आंदोलन करण्यात आलं त्यावरून raj thackeray यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे, काय अधिकची माहिती आहे?
नक्कीच raj thackeray हे बीडमध्ये येणार होते, त्या पार्श्वभूमीवर पोलिसांकडून आवश्यक तो बंदोबस्त तसेच गुप्तचर जे आहेत त्यांच्याकडून योग्य ती माहिती घेणं आवश्यक होतं, परंतु तसे काही झालेलं दिसत नाहीये. म्हणजे Dharashiv झालेल्या प्रकारानंतर बीडमध्ये काहीतरी आंदोलन होईल अशी शक्यता होती, त्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी यंत्रणा देखील सज्ज ठेवली होती, परंतु कुठेतरी अपयश आल्याचं दिसतंय. ज्यावेळेस raj thackeray यांचा ताफा हॉटेलसमोर दाखल झाला त्यावेळेस अचानकपणे शिवसैनिक त्या ठिकाणी आले आणि त्यांनी जोरदार घोषणाबाजी देखील केली. या सर्व प्रकारानंतर raj thackeray ज्यावेळेस हॉटेलमध्ये पोहोचले त्यावेळेस अप्पर पोलीस अधीक्षक पांडकर हे त्या ठिकाणी होते. त्यावेळी raj thackeray यांनी या सर्व प्रकाराबाबत त्यांच्याकडे नाराजी व्यक्त केली. तुमचे इंटेलिजन्स काय करत होते असा सवाल देखील त्यांनी यावेळेस केला. तसेच हा सर्व प्रकार आता मी गृहमंत्र्यांकडे मांडणार असल्याचं देखील त्यांनी म्हटलंय. एकंदरीतच या सर्व प्रकारामुळे नारा raj thackeray हे सुरक्षा व्यवस्थेबाबत नाराज होते आणि त्यांनी ही नाराजी आपली बोलून दाखवली आहे. आता ते माध्यमांशी मात्र बोलण्यास त्यांनी नकार दिला असून आता याबाबत ते काय भूमिका मांडतात हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. प्राची.
धन्यवाद उदय, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर आपण बीडमधून ही बातमी बघतोय. बीडमध्ये राज ठाकरेंच्या ताफ्यासमोर आंदोलन करण्यात आलेलं होतं आणि यावरून raj thackeray यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. हल्ला होईपर्यंत तुमचं इंटेलिजन्स काय करत होतं असा सवाल raj thackeray यांनी केला आहे. आता थेट गृहमंत्र्यांना फोन करायचा का असा देखील सवाल raj thackeray यांनी पोलिसांना केला आहे. raj thackeray यांनी मराठा आरक्षणाबाबत केलेल्या वक्तव्यानंतर मराठा संघटना तसेच इतर राजकीय जे कार्यकर्ते आहेत ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे.